नमस्कार, रेडीओ MPSC गुरुमध्ये मी RJ Prajakta सगळ्यांचे स्वागत करते. मित्रांनो, आजच्या दिवसाची सुरुवात करूया एका प्रेरक विचाराने. आत्मविश्वास ही अशी शक्ती आहे जी पायथ्यावरून शिखरावर पोहोचवते. आज आहे 20 ऑक्टोबर. जाणून घेऊया आजच्या दिवसाचे विशेष. ऑक्टोबर 2011मध्ये लिबियन गृहयुद्धादरम्यान राष्ट्रीय परिवर्तन परिषदेच्या सैनिकांनी हुकुमशहा मुअम्मर गडाफी यांना पकडून ठार केले. 2001मध्ये रंगभूमीवर सुमारे 40 वर्षे विविध प्रयोग करणारे पंडित सत्यदेव दुबे यांना विष्णुदास भावे गौरव पदक जाहीर करण्यात आले होते. तो दिवस होता 20 ऑक्टोबर. 20th century fox या संस्थेकडून हिंदी चित्रपटातील अभिनेते देव आनंद यांना मॅन ऑफ the century हा सन्मान 1995मध्ये आजच्याच दिवशी जाहीर करण्यात आला. उत्तर काशीमध्ये 6.8 रिश्टर तीव्रतेचा भूकंप होऊन 1000पेक्षा अधिक जण मृत्युमुखी पडले. तो दिवस होता 20 ऑक्टोबर 1991. 1971मध्ये मंदीच्या तडाख्यामुळे नेपाळमधील रोखे बाजार कोसळला. हरित क्रांतीचे जनक डॉक्टर नॉर्मन बोरलॉग यांना 1970मध्ये 20 ऑक्टोबर या दिवशी नोबेल पारितोषिक जाहीर करण्यात आले. नॉर्मन बोरलॉग हे अमेरिकन कृषीतज्ञ होते. त्यांना हरित क्रांतीचे जनक म्हटले जात. बोरलॉग यांनी गव्हाच्या रोगनिरोधक अधिक उत्पन्न देणाऱ्या वाणांचा शोध लावला. त्यांच्या शोधामुळे मेक्सिको, भारत, पाकिस्तान इत्यादी देशातील धान्यांच्या उत्पादनात आमूलाग्र क्रांती घडून आली होती. 20 ऑक्टोबर 1969मध्ये डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाची अकोला येथे स्थापना करण्यात आली. चीनने भारतावर आक्रमण केले तो दिवस होता 20 ऑक्टोबर 1962. लडाख आणि ईशान्य भारतात चीनचे सैन्य घुसले आणि त्यांनी भारतीय ठाणी काबीज केली होती. 1952मध्ये केनियामध्ये आणीबाणी जाहीर करण्यात आली. जोमो केन्याटा व इतर प्रमुख नेत्यांचे तिथे अटकसत्र सुरू झाले. कृ भा बाबर यांनी समाज शिक्षण माला 1950मध्ये स्थापन केली. नवशिक्षित आणि ग्रामीण भागातील जिज्ञासूंना ज्ञानाच्या विविध अंगांची ओळख व्हावी यासाठी बाबर व त्यांच्या कन्या डॉक्टर सरोजिनी बाबर यांनी या मालेत शेकडो पुस्तके प्रकाशित केली. 1947मध्ये अमेरिका आणि पाकिस्तान यांच्यात राजनैतिक संबंध प्रस्थापित झाले. 1904मध्ये चिली आणि बोलिव्हिया यांनी शांतता करारावर सह्या करून उभय देशातील सीमा निश्चित केल्या. 1978मध्ये धडाकेबाज फलंदाज महेंद्र सेहवाग यांचा जन्म झाला. नवज्योत सिंग सिद्धू या क्रिकेटपटू, समालोचक व खासदार यांचा जन्म 1963मध्ये झाला. नवज्योत सिंग सिद्धू हे भारतीय क्रिकेट खेळाडू व पंजाबी राजकारणी होत. 1983 ते 1999 या कालखंडात हे भारतीय संघाकडून 51 कसोटी व 163 एकदिवसीय आंतरराष्ट्रीय सामने खेळले.
ते उजव्या हाताने आक्रमक फलंदाजी करत असत. व्यावसायिक क्रिकेट जगतातून निवृत्त झाल्यावर सिद्धू यांनी क्रिकेट समालोचन व राजकारण या क्षेत्रात प्रवेश केला. 2004-2005 सालातील लोकसभा निवडणुकीत ते भारतीय जनता पक्षाच्या उमेदवारीवर अमृतसर लोकसभा मतदारसंघातून उभे राहिले व लोकसभेवर निवडून आले. यानंतर मनुष्यवधाच्या खटल्यात दोषी झाल्यामुळे त्यांना संसद सदस्यत्वाचा राजीनामा द्यावा लागला. मेहबूब हुसेन पटेल उर्फ शाहीर अमर शेख या लोकशाहीरांचा जन्म 1916मध्ये 20 ऑक्टोबर या दिवशी झाला. केनियाचे पहिले राष्ट्राध्यक्ष जोमो केन्याटा यांचा जन्म 1893मध्ये आजच्याच दिवशी झाला. अणुमधील न्यूट्रॉनच्या शोधाबद्दल 1935मध्ये नोबेल पारितोषिक मिळवलेले ब्रिटिश पदार्थ वैज्ञानिक सर जेम्स चॅडविक यांचा जन्म 1891मध्ये झाला. मुअम्मर गडाफी या लिबियाचे हुकुमशहा यांचे निधन 2011मध्ये 20 ऑक्टोबर या दिवशी झाले. क्रिकेटपटू पार्थसारथी शर्मा यांचे निधन 2010मध्ये झाले. वीरसेन आनंदराव तथा बाबा कदम या गुप्तहेर कथालेखकांचे निधन 2009मध्ये आजच्याच दिवशी झाले. समाजवादी नेते, स्वातंत्र्यसैनिक, पत्रकार माधवराव लिमये यांचे निधन 1999मध्ये झाले. पत्रकार व युद्धशास्त्राचे अभ्यासक दिवी तथा बंडोपंत गोखले यांचे निधन 1996मध्ये झाले. नोबेल पारितोषिक विजेते इंग्लिश भौतिकशास्त्रज्ञ पॉल डायरॅक यांचा स्मृतिदिवस म्हणजे 20 ऑक्टोबर 1984. कृष्णाजी गणेश फुलंब्रीकर तथा मास्टर कृष्णराव यांचे निधन 1974मध्ये आजच्याच दिवशी झाले. हे एक प्रतिभावान गायक, अभिनेते व संगीतकार होते. त्यांच्या गायनात ग्वाल्हेर, आग्रा व जयपूर घराण्यांचा संगम दिसून येई. वंदे मातरमला दिलेली चाल त्यांची लोकप्रिय ठरली. अमेरिकेचे 31वे राष्ट्राध्यक्ष हर्बर्ट हूवर यांचे निधन 1964मध्ये झाले. मानववंशशास्त्रज्ञ व्ही. एस. गुहा यांचा स्मृतिदिवस म्हणजे 20 ऑक्टोबर 1961. 1946मध्ये त्यांच्या प्रयत्नांनी कलकत्ता येथे भारतीय मानववंशशास्त्र संशोधन संस्था स्थापन झाली. भारतात जनगणनेच्या कार्यात त्यांनी मौलिक भर घातली. ब्रिटिश लेखक, कवी, संशोधक, मुत्सद्दी आणि गुप्तहेर सर रिचर्ड बर्टन यांचे निधन 1890मध्ये झाले. मित्रांनो, हे होते आजचे dinvishesh. अशाच रोजच्या दिनविशेषांसाठी stay tuned to radio MPSC Guru. आमच्या कार्यक्रमाचा फीडबॅक देण्यासाठी तुम्ही आम्हाला व्हॉट्सॲपवर मेसेज करू शकता. त्यासाठी आमचा व्हॉट्सॲप नंबर आहे 8698869880, अर्थात 8698869880. ऐकत रहा radio MPSC Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy.